जय भीम मित्रांनो, pa ranjith या आंबेडकरवादी डायरेक्टरने thangalaan नावाचा एक चित्रपट तयार केलेला आहे आणि या चित्रपटामध्ये बौद्ध धर्माचा ऱ्हास भारत देशातून कसा दाखवला, क्रांती आणि प्रतिक्रांतीचा खरा इतिहास या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. आणि हा चित्रपट प्रत्येक बहुजनवादी लोकांनी थिएटरमध्ये जाऊन बघितलाच पाहिजे. परंतु हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये रिलीज न करण्याचे कारण काय हे आपण आधी बघितले पाहिजे. कदाचित pa ranjith यांना महाराष्ट्रातील जातीयवादी राजकारणाची चांगलीच ओळख असावी आणि यामुळेच pa ranjith यांनी महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट रिलीज केला नसावा किंवा हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये pa ranjith यांनी रिलीज करू नये म्हणून कोणीतरी त्यांना विरोध केला असावा. काही वर्षापूर्वी सत्यशोधक हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला होता, परंतु बहुजनवादी लोकांनी, आंबेडकरवादी लोकांनी म्हणावे तितका प्रतिसाद या चित्रपटाला दिला नाही. का दिला नाही? कारण की हे लोक डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचे आचरण करत नाहीत, बौद्ध धर्माचे आचरण करत नाहीत, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या विरुद्ध वागतात. हे लोक काय बहुजनवादी होतील, काय आंबेडकरवादी होतील? हे सर्व लोक गद्दार आहेत. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बहुजनांचा खरा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याचे व्हिडिओज बनवतो, परंतु आपल्या समाजातील बरेचसे लोक आमच्या चॅनलवरील व्हिडिओज बघत नाहीत. त्यांनी जर ते व्हिडिओज बघितले तर यूट्यूब हे व्हिडिओ सर्वत्र पोहोचतील, पोहोचवेल आणि लोकांना खरा इतिहास काय तो समजण्यास मदत होईल. परंतु ह्या लोकांना प्रतिक्रांतीवाद्यांचे व्हिडिओज बघायला आवडतात, ज्यांनी यांना गुलाम बनवले, त्यांना प्रोत्साहन द्यायला, त्यांचा प्रचार करायला या लोकांना आवडते. असे हे लोक आहेत, गद्दार आहेत, भीमद्रोही आहेत. अशा लोकांमुळे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जवळजवळ संपत आलेली आहे. हे लोक भीमद्रोही आहेत, भीमद्रोही. बावीस प्रतिज्ञाचे आचरण करत नाहीत, बौद्ध धर्मानुसार आचरण करत नाहीत, बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथांचं वाचन करत नाहीत, केवळ जयंतीमध्ये नाचायचे, या पलीकडे ह्या लोकांना काही येत नाही. pa ranjith यांनी thangalaan या चित्रपटामध्ये एका महिलेला तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीचे रक्षण करताना दाखवलेले आहे. कशा पद्धतीने प्रतिक्रांतीवाद्यांनी या देशातील बौद्ध धर्म संपवला आणि जे लोक बौद्ध धर्माशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहिले त्यांना कशा पद्धतीने अस्पृश्य बनवले, हे या चित्रण या चित्रपटाच्या माध्यमातून pa ranjith यांनी केलेले आहे. कदाचित महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी लोक राहत नाहीत, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये भीमद्रोही लोक राहतात. हे नावाचे आंबेडकरवादी आहेत, परंतु याच्यामध्ये प्रामाणिकपणा नाही. हे pa ranjith यांना माहीत असावे आणि म्हणूनच कदाचित त्यांनी महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित केला नसावा. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, माझ्यानंतर तुम्ही तुमची एकी अबाधित ठेवा.
आमच्या चॅनलवरील बौद्ध धम्म प्रसार प्रचाराचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणात बघून, लाईक करून, शेअर करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्ही करत असलेल्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम.